व्हेजिटेरियन लोकांसाठी प्रोटीनची गरज भागविणाऱ्या पदार्थांपैकी पनीर हा एक चांगला पर्याय आहे. यापूर्वी आपण पनीरच्या काही रेसिपी पाहिल्या आहेत. आज आपण माझ्या या रेखाज रेसिपीमध्ये हैद्राबादी पनीर ही डिश बनवूया. चला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो पनीरचे असे तुकडे करून घेतले आहेत. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतले आहे. पनीरचे तुकडे फ्राय करून घ्यायचे आहेत. एका बाजूने फ्राय झाले आहे, आता दुसऱ्या बाजूने फ्राय करूया. दोन्ही बाजूनी छान फ्राय झाले आहेत, काढून घेऊ. शिल्लक राहिलेले पनीर याप्रमाणेच फ्राय करून घ्यायचं आहे. याच तेलात उभे कट केलेले मध्यम आकाराचे चार कांदे भाजून घेऊ. कांदा भाजत आला आहे. चार हिरव्या मिरचीचे तुकडे, सहा लसूण पाकळ्या, आलं एक इंच, हे थोडे परतून घेऊ. मिरचीचे प्रमाण आपापल्या आवडीनुसार कमी जास्त करावे. छान भाजले आहे. गॅस बंद करून थंड व्हायला ठेवूया. हे मिक्सरच्या भांड्यात घालू. कोथिंबीर एक कप भरून, पुदिना पाव कप, साईचे दही एक कप, हे बारीक वाटून घेऊया. छान वाटून झाले आहे. पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. जिरे अर्धा टीस्पून, दोन तमालपत्राची पाने, चार लवंग, चार मिरी, दोन वेलच्या, दोन दालचिनीचे तुकडे, एका सुक्या लाल मिरचीचे दोन तुकडे, हे परतून घेऊ. आता यात आपण वाटून घेतलेला मसाला घालू. छान परतून घेऊया. आता हे तीन ते चार मिनिटांसाठी झाकून ठेवू. गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. चार मिनिटे झाली आहेत. आता गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूया.
बाजूनेही तेल सुटले आहे. यात लाल तिखट एक टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, हळद पाव टीस्पून, जिरेपूड अर्धा टीस्पून, धनेपूड एक टीस्पून. हे परतून घेऊ. चवीकरता मीठ. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पनीर यात दीड कप गरम पाणी मिक्सर विसळून घालू. एक टेबलस्पून हातावर चुरडलेली कसुरी मेथी. हे दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. दोन मिनिटे झाली आहेत. कोथिंबीर घालू. क्रीम एक टेबलस्पून, याऐवजी दुधावरची सायही वापरू शकता. गॅस बंद करूया. मस्त असे हैद्राबादी पनीर सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.